आदर्श आचारसंहिता लागू असताना ठेकेदाराचा प्रताप,भर रस्त्यावर बांधकाम सामग्री टाकली. रस्ते नियम धाब्यावर तर नगर परिषद अधिकाऱ्यांचा नव्हता थांगपत्ता. नवापूर सार्वत्रिक निवडणूक 2025 सुरू झाली आहे. आदर्श आचारसंहिता नवापूर शहरात लागू असताना काही मंजुरी असलेले रस्ते बांधकामाची कामं नवापूर शहरात सुरू आहेत. नवापूर नगर परिषदेने अग्रवाल भवनच्या मागील बाजूस तसेच शासकीय पोस्ट ऑफिस, BSNL कार्यालयाजवळ सिमेंट कॉन्क्रीट रस्ता काम ठेकेदार करतात. परंतु सदर ठेकेदारानं नगर परिषदेच्या अधिनियमांची पायमल्ली करत भर रस्त्यावर वाळू, कपची आदी बांधकाम साहित्य टाकून रस्ता बंदिस्त केल्यानं वाहनधारक, पायी चालणारे नागरिक, शाळकरी विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आदींना नाहक त्रास ठरतोय. विशेषतः संबंधित ठेकेदार हे रस्ते काम करत असताना कामावर देखरेख ठेवण्यासाठी नवापूर नगर परिषदेचे कोणतेही सुपरवायझर, कर्मचारी नसल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. एकंदरीत नगर परिषद बांधकाम विभागानं संबंधित ठेकेदाराला कसेही प्रकार सिमेंट कॉन्क्रीट रस्ते तयार करण्याची मुभा दिली आहे, अशी जनभावना आहे. रस्ते कामं सुरू असताना नागरिक सनदनुसार प्रभागातील नागरिकांना, मतदारांना, वाहनधारकांना त्रासदायक ठरू नये अशा ठिकाणी रस्ते सामुग्री ठेवून एक प्रकारे वाहनधारकांना वेठीस धरण्याचा सर्व प्रकार असल्याचं दिसून येतं. आमच्या प्रतिनिधी यांनी नागरिकांच्या प्रतिक्रिया मागितल्या असता कॅमेऱ्यासमोर न येता नवापूर नगर परिषद बांधकाम विभाग यांनी ठेकेदार रस्ते सामग्री भर रस्त्यावर टाकत कामं करतायत, त्यात अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला तंबी देणं आवश्यक होतं असं सांगितलं. तसे आदर्श आचारसंहितेत रस्ते कॉन्क्रीट कामे सुरू करताना कामांचा फलक लावण्यात आलेला न दिसल्यानं पाणी कुठे मुरत तर नाही ना असे खाजगीत प्रतिक्रिया दिल्यात. मतदार राजा आदर्श आचारसंहितेत राजा म्हणून गणला जातो, परंतु मतदार राजाला प्रभागातील काही लोकप्रतिनिधींचा त्रास सहन करावा लागतो, हीच मोठी शोकांतिका सांगावी लागेल. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंतवाणी, चिंचपाडा, नवापूर.